नमस्कार मैत्रिणींनो, Pashupati sareesच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी खूप छान कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या आता रक्षाबंधन आणि त्यानंतर गणपती, गौरी स हे सगळे सणवार सुरू झाले आहे. त्या त्यानिमित्ताने मी तुमच्यासाठी काठपदरमध्ये खूप छान कलेक्शन घेऊन आले आहे. तर बघूयात आपण गौरीसाठी लागणाऱ्या अशा सुंदर अशा साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आले. मटेरियल एकदम सॉफ्ट येणार आहे. कॉपर वर्कमध्ये या फोटोमध्ये दिसते त्याप्रमाणे ही साडी येणार आहे. ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे मोठ्या साईजमध्ये आणि कॉपर वर्कमध्ये ही साडी येणार आहे. बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. तुम्हाला मी एक पीस ओपन करून दाखवते कसं आहे, आपण बघूया. बघा कसली छान. सध्या आता मोर कुयरी त्यापेक्षा थोडंसं वेगळं पाहिजे तशी ही साडी आहे. हे बघा, हा हिचा पदर येणार आहे आणि नेसल्यानंतर हिचा लुक हा असा येणार आहे. हे बघा किती सुंदर साडी आहे आणि अजिबात फुगणारी नाही, एकदम चापून चुपून बसणारी ही सॉफ्ट मटेरियलमध्ये साडी आहे आणि कॉपर वर्क पण खूप सुंदर आहे, एकदम छान आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. ऑल ओव्हर अशी बुट्टा येणार आहे या साडीवरती. बघू शकता किती सुंदर आहे. काठ पण छोटासा दिलेला आहे आणि काहीतरी युनिक आहे, नेहमीपेक्षा वेगळा प्रकार आहे हा थोडासा आणि सॉफ्ट आहे. गौरीसाठी अशाच साड्या लागतात त्या, जेणेकरून त्या नेसण्यासाठी आणि सोप्या असतात आणि नंतर आपणही त्या नेसू शकतो. हा असा येणार आहे पोर्शन आणि ब्लाऊज त्यांनी याच्यावरती प्लेन आणि अशी बॉर्डर येणार आहे. घातल्यानंतर एकदम सॉफ्ट मटेरियल तुम्ही बस बघू शकता. आपण आता यातले कलर बघूयात कसे आहेत. कलर पण खूप छान आलेले आहेत यामध्ये. हा एक पहिला कलर आपण बघितला. हा थोडासा वेगळाच कलर आहे. हा पण किती गोड कलर आहे बघा. हे बघा किती छान कलर आहे. राणी पण नाही, रेड पण नाही, त्यामधला हा शेड आहे. सुंदर कलर आलेले आहेत, कॉम्बिनेशन छान आहेत. हा एक कलर झाला. वाव, हा पण किती छान आहे बघा, मोरपंखी कलर हा असा येणार आहे. कलर किती छान आहे बघा, मोरपंखी शेड आहे. म्हणजे हे गौरीसाठी जे लागतात तसे शुभ कलर जे म्हणतो आपण तसे सगळे कलर आहे यामध्ये आणि आपल्याला पण आवडतील असेच आहे. हा तर बघा कसला गोड आहे, एकदम मस्त पैठणी कलर म्हणतो आपण, वांगी डार्क एकदम तसा कॉम्बिनेशन आहे. त्यावरती बघा कॉपर बुट्टा किती छान उठून दिसतोय. हे बघा बॉर्डर पदर एकदम रिच लुक आहे. घातल्यानंतर ही साडी एकदम छान दिसणार आहे आणि एकदम लाईट वेट आहे, घालण्यासाठी सोपी, कॅरी करण्यासाठी पण सोपी अशी. आणि त्यानंतर हा एक कलर आहे, हा चॉकलेटी कलर आहे. हे बघा, हा पण किती छान आहे. सगळे कलर सुंदर आहे. ह्या खास गौरीसाठी हे कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही लवकरात लवकर आता Pashupati sareesला भेट द्या आणि कलेक्शन कसं वाटतं मला नक्की नक्की कळवा आणि तुमच्या मैत्रिणींनाही आपला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. एकदा कलर बघून घ्या कसे वाटताय ते. हा एक.